नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती भक्तांनो सर्वांचं स्वागत आहे. भक्तांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी कथा की जी ऐकताना अंगावर शहारे येतील तुमच्या, पण शेवटी मनाला असीम शांती देऊन जाते भक्तांनो ही कथा. तर ठीक आहे, तर ही कथा आहे श्री संत ब्रह्मांडनायक बाळूमामा आणि भूत प्रेत बाधा, नकारात्मक शक्तीवर त्यांचा अद्भुत विजयाची विजयाची गोष्ट. मी तुम्हाला ही केवळ गोष्ट नाही, ही केवळ अनुभवाची साखळी ही आहे, लक्षात ठेवा, आणि श्रद्धेची कसोटी आहे. तसेच ही आहे श्री सद्गुरूंच्या सामर्थ्यांची साक्ष, लक्षात ठेवा. तर चला पाहूया आपण याबद्दल चरित्र आणि गोष्ट. चांगलं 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 श्री सद्गुरु संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. भक्तांनो, श्री सद्गुरु संत बाळूमामा कोण होते? ठीक आहे, तर श्री संत ब्रह्मांडनायक बाळूमामा म्हणजे साक्षात ईश्वरांचा, भगवानाचा अंश होते, लक्षात ठेवा. कर्म सिद्धांताचा जिवंत अवतार आणि अंधारात अडकलेल्या आत्म्यांचा तारणहार, लक्षात ठेवा. हे सांगता असतात, लक्षात ठेवा कायम. भूत प्रेत म्हणजेच आपले बाळूमामा सांगत असतात, भूत प्रेत बाधा नसतात असे नाही, पण सद्गुरूंच्या चरणी आल्यावर त्या कधीही त्रास देऊ शकत नाहीत, लक्षात ठेवा. तर भूत म्हणजे काय भक्तांनो? भूत म्हणजे चित्रपटात दाखवतात तसे पांढऱ्या साडीत फिरणारे प्राणी नव्हेत, तर भूत म्हणजे अपूर्ण इच्छांनी अडकलेली आत्मा, अचानक मृत्यू, आत्महत्या किंवा अतिलोभ, क्रोध, वासना यात अडकलेले जीव, लक्षात ठेवा. तर बाळूमामा म्हणतात, जिवंत माणसाची बुद्धी जितकी घाण तितकी भूताची शक्ती वाढते, लक्षात ठेवा. भक्तांनो, बाळूमामा म्हणतात जिवंत माणसांची बुद्धी बुद्धी जितकी घाण तितकी भूतांची शक्ती वाढते. तर भक्तांनो, आपण या कथेला सुरुवात करूया. ठीक आहे, तर ही घटना आहे सांगली जिल्ह्यातील एका लहानशा गावाची, लक्षात ठेवा. साधारण एकोणीसशे साठच्या आसपासची आहे घटना, लक्षात ठेवा भक्तांनो. त्या गावात एक रामू नावाचा शेतकरी राहत होता. साधा सरळ मेहनती, पण एके दिवशी त्याच्या आयुष्यात अचानक अंधार पसरला. वाईट काहीतरी घडू लागले त्याच्या जीवनामध्ये भक्तांनो. तर रामूच्या घरात राहणारी त्याची बायको सीता, त्याच्या बायकोचं नाव होतं सीता, लक्षात ठेवा. एक दिवस अचानक रात्री आरडाओरडा, विचित्र आवाज, स्वतःलाच मारणे, डोळे लाल होणे, पुरुषांसारखा आवाज येणे. गावात चर्चा सुरू झाली. भक्तांनो, तुम्हाला माहीतच आहे की गावात असं आजूबाजूला काहीतरी घडले तर सगळी घटना ही गावभर होऊ लागते. तर भक्तांनो, सीतेला भूत लागले आहे, सीतेला भूत बाधले आहे अशी चर्चा सगळ्या गावात चालू झाली भक्तांनो. तर गावातील मांत्रिक ओझे भगत बोलावले गेले. गावातले साधू संत भूत बाधा म्हणजेच भूत काढणारे मंत्रिक ओझे असे बोलवले. कुणी लिंबू मिरची, कुणी अंगारा, कुणी कोंबडीचा बळी भक्तांनो, पण काहीच उपयोग झालेला नाही त्या गोष्टींचा. उलट सीतेची अस्वस्था आणखीन बिघडली, सुधारणा काहीच होईना भक्तांनो. तर एका रात्री भक्तांनो सीतेच्या तोंडून अचानक आवाज आला, मी या घरातून जाणार नाही, माझा अन्याय झाला आहे या घरामध्ये. संपूर्ण घर हादरून गेलं भक्तांनो. ह्या त्या सीतेच्या तोंडातून आवाज आल्याबद्दल संपूर्ण घर हादरले, भीतीचं वातावरण पसरले भक्तांनो. तर तेवढ्यात भक्तांनो बाळूमामाचे नाव उच्चारले जाते. तेवढ्यात भक्तांनो रामूच्या आईला आठवले, आपल्या गावाजवळ श्री सद्गुरु संत बाळूमामा आहेत. तिने मोठ्याने म्हटले, बाळूमामा माझ्या लेकीचा जीव वाचवा. भक्तांनो, तिने अचानक म्हटले, बाळूमामा माझ्या लेकीचा आवाज वाचवा, लेकीचा जीव वाचवा. तर भक्तांनो असा चमत्कार घडला. फक्त नाव घेतले होते त्या आईने आणि सीतेचा थरकापा थांबला. ती शांत झाली, गप्प बसली, डोळ्यातून पाणी व्हावं लागलं तिच्या भक्तांनो. तर भक्तांनो दुसऱ्या दिवशी रामू कुटुंबासह बाळूमामाकडे गेले. सगळे कुटुंब आपल्या बाळूमामाकडे गेले. श्री संत सद्गुरु संत ब्रह्मांड नायक बाळूमामा यांच्याकडे गेले. बाळूमामांनी फक्त एक नजर टाकली त्या कुटुंबावरती आणि म्हणाले, भ्यायची काय गरज नाही, घाबरू नका, ही आत्मा त्रस्त आहे, चांगला आहे, वाईट नाही. तर भक्तांनो भूतांशी संवाद साधत होते आपले बाळूमामा. बाळूमामांनी डोळे मिटले, हातात भस्म घेतलं आणि म्हणाले, का अडकला आहेस, का अडकला आहेस? सीतेच्या तोंडून आवाज आला भक्तांनो, माझा अपघात झाला आहे, माझा अपघात झाला आहे. सीतेच्या तोंडून असा आवाज आला, कोणी न्याय दिला नाही मला, अशी सीतेच्या तोंडातून आवाज येत होता भक्तांनो. तर बाळूमामा शांतपणे बसले, शांतपणे डोके ठेवून ते म्हणाले, तुझा जन्म पूर्ण झाला आहे, आता पुढचा प्रवास सुरू कर.
तेवढ्यात भक्तांनो घटना घडली. तेवढ्यात वातावरण सुगंधाने भरले. सीता बेशुद्ध पडली. भक्तांनो, भूताची मुक्ती होत होती, लक्षात ठेवा अशा पद्धतीने. तर थोड्या वेळाने सीता शुद्धीवर आली. तिच्या डोळ्यात भय नव्हते, फक्त शांत होती. शांत वातावरण तिच्या भोवती शांत वातावरण होत होतं, लक्षात ठेवा. तर बाळूमामा म्हणाले, भूताला घाबरू नका, वाईट कर्माला घाबरा, तुझ्या तुमच्या वाईट कामाला घाबरा, लक्षात ठेवा. म्हणून भक्तांनो, कर्म करत असताना चांगलं कर्म करा, चांगलं शुद्ध मनाने तुम्ही काम केले तर तुम्हाला सांगतो आपल्या बाळूमामाची शक्ती, बाळूमामांचा आशीर्वाद तुमच्या पाठीवरती, तुमच्या डोक्यावरती सतत राहील, लक्षात ठेवा. तर भक्तांनो, या गोष्टीकडे आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. तर भक्तांनो, माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, बाळूमामा ध्यानस्थ अवस्थेत बसले होते. भक्तांनो, बाळूमामा ध्यानस्थ अवस्थेत बसले होते. त्यांचे डोळे अर्धवट मिटलेले, हातात भस्म होता त्यांच्या आणि संपूर्ण वातावरण एक अद्भुत शांतता निर्माण झाली होती. दुसरी कथा सांगत आहे मी तुम्हाला, लक्षात ठेवा. तेवढ्यात बापले संत को संत बाळूमामा म्हणाले, सत्य सांग, तू कोण आहेस? तेव्हा सीतेच्या तोंडून थरथरता आवाज आला, मी या गावाजवळच राहायचो, माझं नाव विठ्ठल आहे. सगळे चकित झाले भक्तांनो. तो आत्मा सांगू लागला, मी शेतमजूर होतो, गरीब होतो, पण प्रामाणिक पण होतो, लक्षात ठेवा. गावातील काही श्रीमंत लोकांनी त्यांच्यावर खोटा चोरीचा आरोप केला होता. माझं ऐकलं नाही त्यांनी, मला मारहाण केली, माझ्यावर मारहाण केली आणि मी रस्त्यातच मरण पावलो. त्यांचे डोळे सीतेच्या डोळ्यातून भक्तांनो, त्यांचे डोळे अश्रूंनी भरलेले होते. बाळूमामा हळू आवाजात बोलले आणि म्हणाले, न्याय न मिळालेला जीव पुढे जाऊ शकत नाही. भक्तांनो, बाळूमामांनी येथे फार मोठे सत्य सांगितले आहे. ज्याचं कर्म अपूर्ण असतं, ज्याच्या मनात दोष निर्माण होतो, सूड, अन्याय, आसक्ती, तो जीव भूतप्रेत बाधा बनतो. भक्तांनो, या गोष्टीकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. तर बाळूमामांनी विचारलं विठ्ठलला, मृत्यूनंतर काय झालं? तेव्हा आत्मा म्हणाला, माझं शरीर जमिनीत होतं, पण मी त्याच्या भोवती फिरत होतो. कोणी मला दिसत नव्हतं. मी ओरडत होतो, पण कोणी ऐकत नव्हतं. हा प्रसंग ऐकून सगळ्यांच्या अंगावर काटा आला, शहारे आले भक्तांनो. आत्मा पुढे म्हणाला, माझ्या मनात राग वाढत गेला, सुडाची आग पेटली. माझ्या मनात राग वाढत गेला, सुडाची आग पेटली, तेव्हाच मला या स्त्रीच्या शरीरात प्रवेश मिळाला. तेव्हा बाळूमामांनी कडक आवाजात विचारलं विठ्ठलला, तुला माहीत आहे का तू निष्पाप स्त्रीला त्रास देतोयस? क्षणभर शांतता होती त्यावेळेस, क्षणभर शांतता होती. आणि मग आत्मा म्हणाला, माझी चूक आहे, पण मला मार्ग माहीत नव्हता आणि आता सुद्धा मला मार्ग माहीत नाही. सद्गुरू म्हणजे काय मित्रांनो, इथेच कळतं. सद्गुरू म्हणजे फक्त पूजा नाही, सद्गुरू म्हणजे मुक्तीचा दरवाजा आहे. तर त्यावेळेस बाळूमामा म्हणाले, मी तुला मार्ग दाखवतो, पण अट एकच आहे. बाळूमामा म्हणाले, ज्यांनी तुला त्रास दिला त्यांना मनातून माफ कर. क्षणभर आत्मा शांत झाला भक्तांनो. आत्मा म्हणाला, माझं मन तयार नाही. आत्मा म्हणाला, माझं मन तयार नाही. तेव्हा बाळूमामा म्हणाले, जो माफ करतो तोच मुक्त होतो. ही वाक्य आजही हजारो लोकांच्या आयुष्याला दिशा देतात भक्तांनो. तर थोड्याच वेळात भक्तांनो सीतेच्या तोंडून आवाज आला, मी माफ केलं. तेवढ्यात भक्तांनो जोराचा वारा सुटला, दिवा हलत होता, वातावरण हलकं झालं भक्तांनो. आत्म्याची मुक्ती होत होती, लक्षात ठेवा. त्यावेळेस बाळूमामांनी भस्म उधळला आणि मंत्र उच्चारला, ओम शांती शांती शांती, ओम शांती शांती शांती. सीता जमिनीवर आपटली, कोसळून गेली. थोड्या वेळाने सीतेला शुद्ध आली आणि आश्चर्य म्हणजे भक्तांनो, तिच्या तेरे चेहऱ्यावरती, तोंडावरती तेज होतं, डोळ्यात शांतता होती, भीती पूर्णपणे गेलेली होती, लक्षात ठेवा. तर त्या रात्री भक्तांनो गावातल्या लोकांनी पाहिलेलं होतं की चमत्कार झालेला. आकाशात तेजस्वी प्रकाश होता आणि अचानक सुगंध. गावकऱ्यांनी म्हटलं भक्तांनो, आत्म्याला मुक्ती मिळालेली आहे. गावात सुगंध असा अचानक झालेला होता. तर भक्तांनो बाळूमामा म्हणाले, भूतबाधा श्रद्धेने नाहीसे होतात, पण मुक्ती क्षमेने मिळते, लक्षात ठेवा. तर भक्तांनो आत्म्याची मुक्ती होत असताना एक अद्भुत प्रसंग घडला होता. सीतेच्या शरीरातून तो आत्मा बाहेर पडत असताना अचानक हात जोडल्यासारखी हालचाल झाली आणि त्या तिच्या तोंडून शब्द बाहेर पडले, सद्गुरू मला माफ केलं तुम्ही, मला मार्ग दाखवलेला आहे तुम्ही. क्षणभर संपूर्ण वातावरण स्तब्ध झालं. तेथे बसलेले लोक म्हणू लागले, भूतही संताला नमस्कार करतात. तेव्हा बाळूमामाने अत्यंत शांत पद्धतीने उत्तर दिले, जो आत्मा दुःखी असतो तो वाईट नसतो, अज्ञानात अडकलेला असतो. भक्तांनो, बाळूमामा पुढे म्हणाले, माझ्या जवळ आलेली प्रत्येक आत्मा हा माणूस असो वा भूत असो, शेवटी ईश्वराचा अंश आहे, असे बाळूमामा म्हणाले. हे शब्द ऐकून लोकांचे डोळे पाणावले. भक्तांनो, ही एकमेव घटना नव्हती. बाळूमामाकडे रात्री येणारे रुग्ण, विचित्र वागणूक करणारे लोक, अचानक बोलणे बदललेले, झोपेत ओरडणारे लोक असतील, मुलं असतील, असे अनेक जण येतात असतात. तर एकदा एक ब्राह्मण कुटुंब रात्री बाळूमामाकडे आलं. त्याचा मुलगा दिवसातून तीन वेळा बेशुद्ध व्हायचा, संस्कृत मंत्र उलटे बोलायचा, अंगात प्रचंड ताकद यायची त्याच्या. डॉक्टरांनी हात टेकले होते, डॉक्टरांनी हार मानली होती, हा माझ्या उपायात बसणार नाही. बाळूमामांनी फक्त त्या मुलाच्या डोक्यावर हात लावला, एक स्पर्श ठेवला आणि म्हणाले, जा, तुझा वेळ संपला आहे. क्षणात मुलगा शांत झाला, खुश झाला, दुःख त्याच्या डोळ्यातून दिसत नव्हते. लोक विचारायचे, महाराज तुम्ही मंत्र करता का? बाळूमामा हसून म्हणायचे, मी मंत्र नाही, मी मन बदलतो. तर भक्तांनो तर भक्तांनो अशाच प्रकारचे बाळूमामांचे चमत्कारिक विचार आणि बाळूमामा भूताबद्दलचे जे काही विचार होते, बाळूमामांचा भूताबद्दल जे संवाद करायचे, भूताबद्दल भूतांसोबत ते बोलायचे, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर अशीच माहिती ऐकण्यासाठी तुम्ही तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावाचा घोष करा भक्तांनो, कारण आपल्याला बाळूमामाचा झेंडा गावोगावी घरोघरी आपल्याला लावायचा आहे, लक्षात ठेवा. आणि जर कोणी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भक्तांनो. ठीक आहे, तर बाळूमामाच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं.